वडनेर-पाथर्डी रोड पिंपळगाव खांब हद्दीत गणेशनगर भागामध्ये रात्रीच्या सुमारास कारवर गोळी झाडल्याचा प्रकार घडला. सदर प्रकार उपनगर पोलीस ठाणे हद्दीत येत असून याबाबत गोकुळ बोराडे यांनी दिलेल्या माहितीनुसार घराच्या पार्किंगमध्ये असलेली MH 15 CV 5934 वर गोळी झाडण्याचा आवाज आला. या आवाजाने सर्व कुटुंब बाहेर आले. एक गोळी छताला छाटून गेली तर दुसरी गोळी गाडीच्या आरपार झाल्याचा दावा बोराडे यांनी केला आहे.
तर रात्रीच्या सुमारास 10:45 वाजता, 10:50च्या दरम्यान आम्ही घरात असताना मी मूवी बघत होतो आणि वडील झोपलेले होते. तर अचानक जोराचा आवाज आला, दोन गनशॉटचा आवाज आला. त्या आवाजाने व तसेच गाडीची काच फुटल्याने त्या आवाजाने आम्ही जागे झालो, बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर बघितलं तर गाडीची काच फुटलेली होती आणि इथे कोणीही नव्हतं. म्हणजे अज्ञात लोकांनी येऊन दोन गन फायरिंग शॉट करून इथून गाडीची काच तोडलेली आणि ती एक बुलेट वरती खरचटून गेली, दुसरी बुलेट गाडीच्या आरपार गेली, दोन काचा फोडल्या. ते बघितल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि नंतर 112ला फोन केला. 112ला फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं, ते आरोपी तिथं आहेत का? आम्ही सांगितलं इथे नाही आहेत ते. मग ते म्हटले, आरोपी जर तिथे नाही आहे तर आम्ही तुम्हाला उपनगर पोलीस स्टेशनला जावं लागेल आणि तिथे जाऊन तुम्हाला गुन्हा नोंदवावा लागेल. मग आम्ही उपनगर पोलीस स्टेशनला गेलो. उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवून न घेता त्यांनी नॉर्मल NC घेतला आणि तिथून पुन्हा आम्हाला सुंदरनगर पोलीस चौकीला पाठवलं. रात्री 12, 12:30 वाजता आम्ही सुंदरनगर पोलीस चौकीला गेलो. त्यांच्याकडे NCची एक कॉपी दिली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जागेवरती येऊन पंचनामा करा. परंतु अजूनपर्यंत पोलीस प्रशासन इथे जागेवरती आलेलं नाही आणि अजूनपर्यंत आमचा ह्या गुन्ह्याचा पंचनामा झालेला नाही गाडीचा. आणि ते ज्या पद्धतीने गोळीबार केलेला आहे तो क्लिअरली तिथं दिसतो आहे. एवढा मोठा गुन्हा असूनसुद्धा अजूनपर्यंत पोलीस प्रशासन इथे जागेवर येऊन त्यांनी पंचनामा केलेला नाही. आमच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. आमच्या जीवितास तसेच मालमत्तेस धोका निर्माण झालेला आहे. आणि आमच्या जर जीवितास, माझ्या माझ्या आईवडिलांच्या किंवा माझ्या प्रियजनांच्या जीवितास काहीही झालं आहे तरी यास पोलीस कमिशनर साहेब नाशिक तसेच उपनगर पोलीस स्टेशनचे सिनियर PI साहेब हे जबाबदार असतील. त्यांनी याची त्वरित दखल घ्यावी व कारवाई करावी.
सदर प्रकाराने परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले.